कालपासून धनी माझं विचारातच दिसते. धनी आलंसं वाटतं. बर धनी, अहो कालपासून विचारावं म्हणते, तुम्ही कोणत्या तर विचारात आहात. मला म्हणतात कसं, सावित्री मला तुझी मदत पाहिजे ग. अगो बया, मी आणि धनी तुमची कशी मदत करणार? तर मला म्हणतात कसं, हे बघ सावित्री, मला हा समाज बदलायचा आहे आणि मी तुला शिकवणार आहे, शिक्षण देणार आहे. अगो बया धनी, म्हणजे ते पाटीवर लिवायचं का? हो सावित्री, अगं या समाजाला जर मला बदलायचं असेल तर ती सुरुवात मी तुझ्यापासूनच करणार आहे. अहो पण धनी, ही लोक काय म्हणतील? मला लोकांची चिंता नाही, तू माझी मदत करशील का? आता बाई मी काय बोलणार, धनी म्हणल ते मला करावंच लागल. होय धनी, मी तुमची मदत करेन. धनींनी मला लिवायला शिकवलं. म्हणाले, य सावित्री, ही घे पाटी आणि ली श्री. आणि झाला की माझ्या शिक्षणाचा श्री गणेश. मग लिवायला शिकले, वाचायला शिकले आणि धनीनं मला शिक्षण दिलं. बर परत म्हणत्यात कसं, जा आणि आता मुलींना शिकव. अगो बाई, आता काय करू? पर धनीनं सांगितलंय ते करायलाच पाहिजे. आलेच मी. नमस्कार, मी सावित्री बोलते, सावित्रीबाई फुले. इतिहासाच्या पानातून नाही, तुमच्या समोर उभी राहून, तुमच्या डोळ्यात डोळे घालून. आहो, माझे शब्द कडू वाटतात का? हो, वाटणारच. सत्य नेहमी कडूच असतं. काय, मी त्या काळात जन्माला आले ज्या काळात स्त्री म्हणजे फक्त सावली. तिला स्वतःची ओळख नाही, तिला स्वतःचे विचार नाही आणि स्वप्न पाहण्याचा अधिकार पण नाही. म्हणून आज आपण ज्या पद्धतीनं शिक्षण घेतो ती पद्धत, अहो ज्या काळामध्ये मुलगी जन्माला येणं म्हणजे पाप समजलं जायचं, कपाळावर आठ्या पडायच्या आणि शिक्षण, शिक्षण तर दूर, पण साधं प्रश्न विचारणं म्हणजे गुन्हा असायचा. प्रश्न विचारणं हा गुन्हा. पण मी सांगते, ज्या समाजाला प्रश्न विचारलेला आवडत नाही त्या समाजाची प्रगती होणार नाही. मला माझ्या धनीनं शिकवलं, मी शिकले, मग मला उमगलं, ज्ञान मिळालं की माणसाची भीती दूर होते. ज्ञान मिळालं की माणसाची भीती दूर होते. माझा विवाह झाला, पण माझं आयुष्य काही अंधारात गेलं नाही.
ज्योतिराव फुले माझे पती, ज्योतिराव फुले माझे पती, पण त्याहूनही आधी ते मला एक व्यक्ती म्हणून पाहणारे पहिले होते. स्त्री सुद्धा एक व्यक्ती असते हे त्यांच्या लक्षात आलं. मुलींनो, आज मी तुम्हाला सांगते की शिक्षण हा तुमचा अधिकार आहे. तुमची प्रगती दडपशाहीत नाही तर संवेदनशीलतेत आहे. तुमची प्रगती दडपशाहीत नाही तर संवेदनशीलतेत आहे. खऱ्या अर्थाने समाजामध्ये पुरुष तो असतो जो स्त्रीला समानतेची वागणूक देतो, जो स्त्रीला बरोबरीनं उभं करतो. आज मी तुमचं मनोरंजन करायला इथं आलेली नाहीये. आज मी तुमचं मनोरंजन करायला इथं आलेली नाहीये, तर मी तुम्हाला जागी करायला आलेली आहे. मी तुम्हाला जागी करायला आलेली आहे. उठा, शिका, विचार करा आणि गरज पडली तर वाचा फोडा. उठा, शिका आणि गरज पडली तर वाचा फोडा. हेच शिक्षण तुम्हाला पुढे नेणार आहे. अबोल राहिलात तर निर्णय तुमच्यावर लादले जातील. अबोल राहिलात तर निर्णय तुमच्यावर लादले जातील. म्हणून प्रत्येकानं दुसऱ्याच्या हाती आपलं आयुष्य देऊ नका. स्वतःचं आयुष्य कसं जगायचं हा तुमचा अधिकार आहे. स्वतःचं आयुष्य कसं जगावं हा तुमचा अधिकार आहे. मला आठवतं जेव्हा मी दररोज शाळेत जायचे मुलींना शिक्षण देण्यासाठी, रस्त्यात माझ्यावर कोणी शेण फेकलं, कोणी चिखल फेकला, तर कोणी दगड फेकली. अपमानाचा वर्षाव झाला माझ्यावर. नेहमी दोन साड्या बरोबर ठेवायचे, एक घाण झाली की दुसरी नेसायचे, पुन्हा ताट मानेनं पुढे चालायचे. आणि म्हणूनच आज तुम्ही माझी जयंती साजरी करताय. मला असा समाज नको आहे की जो फक्त मोबाईलवर इतिहासाची पानं वर खाली करतोय. मला अशी पिढी हवी आहे की जो मोबाईलवर जुना इतिहास स्क्रोल करून आपला नवीन इतिहास लिहील, आपलं भविष्य लिहील. मला असा समाज हवा आहे की जो समाज धर्माच्या नावानं भांडत बसणार नाही, तर त्या समाजानं विचाराच्या नावानं एकत्र येणं हवं आहे.
आज मी सावित्रीबाई फुले म्हणून बोलत आहे. आज मी सावित्रीबाई फुले म्हणून बोलत आहे, पण उद्या इथल्या प्रत्येक मुलीच्यातली सावित्री वर आली पाहिजे, तिचे विचार वर आले पाहिजेत. आणि म्हणूनच मुलींनो, शिका. कारण ज्या वेळेस मी समाजामध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला, समाजातून मला अनेक प्रकारे बहिष्कृत केलं, पण त्यातूनही मी शिकले आणि तुमच्यासाठी शिक्षणाची दारं खुली केली. तुम्ही सुद्धा शिक्षण घ्या आणि पंखांची उंच भरारी घेऊन या शिक्षणांची दारं वर शिखरावर पोहोचवा. इतिहास घडवायचा असेल तर त्याची सुरुवात शून्यातूनच होते. इतिहास घडवायचा असेल तर त्याची सुरुवात शून्यातूनच होते. आणि म्हणून म्हणते, मुलींनो, उठा, जागे व्हा, शिका आणि स्वतःच्या पंखांना बळ द्या. म्हणून तर म्हणतात, स्त्री शिक्षणाच्या जातीसाठी आल्या सावित्री फुले, स्त्री शिक्षणाच्या जातीसाठी आल्या सावित्री फुले, आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण झाले खुले, आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण झाले खुले. धन्यवाद.
क्लोजअप घेतले.
घेतलंय.